सरत्या वर्षाला निरोप आणि नाताळच्या सुट्टीचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात पर्यटकांनी Bhandara जिल्ह्यातील विविध पर्यटनस्थळी गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळतंय. भंडाऱ्याच्या रावणवाडी, Chandpur आणि Korambi जलाशयावर असलेल्या बोटिंगचा आनंद पर्यटक घेत आहेत. या सगळ्या ठिकाणी असलेल्या बोटिंगचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केली आहे.
सांगायचं हेच की आजच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये एक निवांत स्थळ जवळपास या ठिकाणी एक खूप चांगल्या प्रकारचं एक पर्यटन स्थळ या ठिकाणी पाहायला मिळते आणि एक नॅचरली मोठा तलाव आहे आणि मस्त जिकडे तिकडे हिरवेगार झाडं झुडपं आहेत, त्याच्यामुळे एक वेगळा आनंद मिळतो आणि समाधान वाटतं इथं आल्यानंतर.
काय काय बघितलं आपण इथं?
इथं बोटिंग बघितलं आणि डिनर वगैरे इथंच केलं आम्ही आणि बढिया रम्य वातावरण.
हे सगळं येऊन खूप छान वाटलं. नेचरसोबत एक जो कॉन्टॅक्ट होते आपला, आपण बिझी शेड्यूलमधून आपण जो काढतो एक, तो खूप छान वाटला नेचरसोबत. इथं स्विमिंग आहे, हॉर्स रायडिंग, उंटांच्या खूप छान वाटलं.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.